हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. किचन क्लिनिंगला घेतलं की सर्वात महत्त्वाचं पहिलं काम हे असतं की ज्या काही वस्तू आहेत ज्यांचं काम झालेलं आहे ते मी आता जागच्या जागी ठेवून देत आहे. जे काही भाजी वगैरे असते सक उरलेली ती थोडीफार काढून छोट्या भांड्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवायचं. परत ज्या काही तेलाच्या वगैरे भांडे आहेत ते व्यवस्थित पुसून जागच्या जागी ठेवायचं. हे काम आधी सर्वात आधी मी करत असते. परत आपले जे मसाल्याचे डबे, मिठाचे डबे, त्याला आपले स्वयंपाक करताना एवढे तेवढे पिठाचे तेलाचे हात लागत असतात, तर ते मी एका कापडने पुसून ते जागच्या जागी ठेवून देत असते. त्याच्यानंतरचं आता महत्त्वाचं काम आहे की ज्या काही वस्तू मला फ्रीजमध्ये ठेवायच्या आहेत त्या मी आता ठेवून देते. दूध वगैरे, भाजी वगैरे जे असेल ते. त्याच्यानंतरचं महत्त्वाचं काम म्हणजे जे काही आपण आता नंतर खाऊ उरलेलं असतं ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि ते मग काढून घ्यायचं आहे, कारण दुसऱ्या दिवशी ते जास्त शिळं होईल आणि तेव्हा फेकण्यापेक्षा आजच आपण ते रिकामं करून टाकून द्यायचं असतं. कारण जेवढ्या जास्त वस्तू आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना तेवढं इलेक्ट्रिसिटीचं बिल हे जास्त येत असतं आणि त्याच्यामुळे कमीत कमी वस्तू आपण फ्रीजमध्ये ठेवायच्या, काम नसलेल्या काम झालेल्या वस्तू काढून घ्यायच्या असतात. तर आता हे डी आय वाय लिक्विड आहे, सगळ्यांना तुम्हाला माहितीच आहे. सर्वात आधी आता गॅसच्या शेगड्या मी बाजूला काढून घेतल्या आणि त्या पण मी रोजच्या रोज क्लीन करून घेत असते, कारण त्याच्यावर पण पण फोडणी वगैरे देतो ना भाजीला तर तेव्हा तेलाचे वगैरे शिंतडे उडलेलेच असतात, तर त्याच्यासाठी त्या पण रोजच्या रोज साबण लावून मस्त धुवून घेत असते मी. आणि आता हे लिक्विड सगळीकडे आधी स्प्रेड करून घेतलं वरती टाईल्सवर आणि गॅसवर, किचन ओट्यावर असं. आणि आता मस्त ते जे वाईब आहे ना माझ्याकडे त्याच्याने पुसून घेत आहे. ते दोन तीनदा स्वच्छ पाण्याने पुन्हा मी धुवून घेत असते आणि पुन्हा असं पुसून घेत असते. ज्या काही वस्तू आपण गॅस ओट्यावर ठेवलेल्या असतात त्या रोजच्या रोज साईडला सरकवून त्याच्या मागे त्याच्या खाली वगैरे असं पुसून घ्यायचं, जेणेकरून तिकडं मग काही किडे वगैरे, आणि बऱ्याच वेळेला असं एखादी वस्तू आपली नको ते लोटली जाते मागे, मग त्याच्यामुळे काय होतं की समोर येते ती आणि मग पसारा आवरला जातो आणि नेहमी क्लीन राहतं किचन. मग काक्रोच वगैरे जे होतात ना ते पण होण्याची शक्यता खूप कमी असते. तर मिक्सर आता पुसून घेत आहे. डी आय वाय लिक्विड जे आहे ते स्प्रेड करून घेतलं आणि आता पुसून घेत आहे. तसं मिक्सर आता रोज नाही पुसत मी, जेव्हा केव्हा त्याच्यावर काही काम झालेलं असतं आणि त्याच्यावर थोडंफार काही उडलेलं असतं ना तर त्यावेळेला.
त्याच्यानंतर नंबर येतो आपले जे काही बेसिंगमध्ये भांडे असतात ना तर ते. आणि आता हे सगळे भांडे तुम्ही बघताय की मस्त क्लीन करून झाले आहे. गॅसचे जे शेगड्या वगैरे असतात त्या पण छान स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी आता हे जी दुसरी घासणी असते ना, जी भांड्यांची घासणी असते ती सोडून दुसरी घासणी जे माझी बेसिंग वगैरे घासायची आहे तर ती घासणीने मी बेसिंग छान असं स्वच्छ घासून घेते आणि त्याच्यानंतर मग धुवून घेते. जास्ती करून माझा प्रयत्न असा असतो की रात्रीचे भांडे मी रात्रीच क्लीन करत असते. बऱ्याच वेळेला काय होतं, जेव्हा पार्लरमध्ये सीझनच्या वेळेला गर्दी असते, स्वयंपाकाला उशीर होतो, जेवणाला उशीर होतो, तर त्यावेळेला मग मात्र माझे भांडे राहून जातात. तेव्हा मग मी दुसऱ्या दिवशी सकाळी क्लीन करते. पण मग मी एक गोष्ट करते की जे खरकटं वगैरे पाणी असतं ना तर ते काढून ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी मग ते भांडे क्लीन करते. पण मग किचन ओटा मात्र मी रात्री स्वच्छ करून घेते आणि भांडे मग सकाळी धुवत असते. आणि आता हे किचन वाईपने मी पुन्हा आहे ना पूर्ण किचन ओट्याच्या ज्या टाईल्स आहेत ना त्या टाईल्स छान अशा पुसून घेणार आहे. कारण आपण जेव्हा भांडे वगैरे धुतो, बेसिंग वगैरे धुतो, तर इकडं तिकडं आजूबाजूला पाण्याचे थेंब हे उडलेले असतात आणि त्याच्यामुळे मग टाईल्सवर, किचन ओट्यावर ओलसरपणा राहतो आणि ओलसरपणा असला की मग किडे वगैरे होण्यास, ते बारीक मच्छर चिलटे असतात ना तर ते होण्याची शक्यता असते. म्हणून मी प्रयत्न करते की पूर्ण किचन ओटा छान असा कोरडा करून घेत असते. आणि आता पूर्ण क्लिनिंग झालेलं आहे किचन ओट्याचं. त्याच्यानंतर तुम्ही बघताय किती छान स्वच्छ असं क्लीन वाटतंय आणि फ्रेश वाटतं आहे. त्याच्यानंतर माझं महत्त्वाचं काम म्हणजे भांडे वगैरे धुताना, स्वयंपाक करताना ना एवढे तेवढे ह्या ट्रॉलींवर ना थेंब उडतात पाण्याचे आणि दुसऱ्या दिवशी मग त्याचे ना असं डागं पडलेले दिसतात. म्हणून मग मी काय करते, जेवढे जेवढे थेंब पडलेत ना फक्त तेवढीच जागा व्यवस्थित क्लीन करून घेते, म्हणजे मग ते नेहमी स्वच्छ दिसतात आणि टापटीप दिसतात. आधी मी वेळेवर वेळेवर म्हणजे करायची नाही तर पाच सात दिवसानंतर करायची, पण मग तोपर्यंत ते डागं तसेच दिसतात आणि असं वाटतं की हे पुसते की नाही आणि आपल्याला स्वतःला पण ते छान नाही वाटत, म्हणून मग मी असं करत असते आता. आणि आता शेवटचं काम म्हणजे किचनमध्ये ना मी असा एक मॉब मारून देत असते, नाही तर मग एक कापड घेते, ते कापडचं एकच हात असं फिरवून देत असते. कारण आपण स्वयंपाक करताना, भांडे धुताना इकडं तिकडं सतत फिरत असतो आणि जे पाण्याचे थेंब पडलेले असतात त्याच्यावर ते पाय ठेवून आहे ना पूर्ण किचनमध्ये असं किचनमध्ये थोडंसं असं डागं डागं दिसतात. मग एक कापड असं फिरून दिलं ना तर ते पण खूप क्लीन होऊन जातं. आणि आता सकाळची तयारी करून घेत असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तर मग काही भिजवायचं असेल किंवा काही असेल तर मग ते आधीच करून ठेवते. आता मी उद्यासाठी छोले बनवणार आहे, तर छोले आधीच पाण्यामध्ये मस्त भिजवून ठेवले. तांब्याच्या भांड्यामधलं पाणी पिलेलं चांगलं असतं, म्हणून मग मी हा जार भरून ठेवत असते. मधून तो तांब्याचा आहे, बाहेरून स्टील आहे. मग ज्यांना कुणाला वाटलं सकाळी ते त्याच्यातलं पाणी पितात सगळेजण आणि स्वयंपाकाला पण मला तो कामी येतो.
दिवसभरामध्ये आपण जे काही किचनसाठी क्लिनिंगसाठी कापड वापरलेले असतात ते मी असं रात्रीच थोडं वॉशिंग पावडरमध्ये भिजवून ठेवते आणि सकाळी मग मस्त हाताने धुवून टाकत असते. आणि आता तुम्ही बघताय की दहा वाजलेले आहेत आणि किचन आपलं किती छान असं क्लीन झालेलं आहे. आता या किचनवर जेव्हा मी सकाळी उठल्या उठल्या छान आंघोळ वगैरे झाल्यावर पहिला चहा ठेवेल तर तो किती छान फ्रेश मनाने आणि आनंदाने घेईल. तर विद विदाऊट टेन्शन, म्हणजे कसं असतं आपलं जर काम पडलेलं असलं ना ते स्वतःलाच असं निगेटिव्ह वाटतं आणि त्याच्यामुळे असं जर रुटीन असलं तर ते सगळ्यांना छान वाटेल.